मित्रांनो, मी विजय पांडुरंग पवार, मुक्काम पोस्ट धारंगाव वीर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथून बोलतो. फिलिया कंपनीचे प्रतिनिधी श्री नाना पवार यांचा आणि माझा व्हॉट्सअपच्या माध्यमातून ओळख झाली. त्यांनी ज्या शेतकऱ्यांना फिलिया कंपनीचे प्रॉडक्ट्स वापरायला दिले त्या शेतकऱ्यांचे अनुभव, त्यांच्या पिकाची बघितलेली अं, पिकात झालेला बदल, हे सगळं बघून मी श्री नाना पवार यांना व्हॉट्सअप फोनच्याद्वारे कॉन्टॅक्ट करून मला फिलिया कंपनीचे प्रॉडक्ट्स वापरायचे असं सांगितल्यावर त्यांनी मला फिलिया कंपनीचे प्रॉडक्ट्स पाठवले आणि मी वापरायला सुरुवात केली. ते वापरल्यापासून मला माझ्या पिकामध्ये द्विगुणित अ, असे बदल दिसले. मालाची क्वालिटी, वजन, मालाची प्रत, शेंडा, खाली जमिनीतले रूट झोन या सगळ्यांचं अतिशय चांगल्या प्रकारे मला अ, बदल जाणवले आणि माझं उत्पन्न साधारणतः दुपटीपेक्षाही थोडं वाढलं आहे असं म्हणायला काही अडचण नाही. तर तुम्ही शेतकरी मित्रांनो बघू शकता हे प्रॉडक्ट्स आणि माझ्या पिकाला ही झालेली सेटिंग, ही साईज, तुम्ही खुडलेला माल पण बघू शकता आणि हा झाडावरचा माल पण बघू शकता. तर साधारणतः माझा पहिल्या सुरुवातीला पंधरा गुंठे प्लॉटमध्ये चायना काकडी आहे. पंधरा गुंठे प्लॉटमध्ये साधारणतः तीन ते चार क्विंटल माल निघायचा आणि ज्या जेव्हापासून मी हे फिलिया प्रॉडक्ट्स वापरलं तेव्हापासून माझा माल साधारणतः सात ते आठ क्विंटलपर्यंत गेला. माझं शेतकरी बांधवांना विनंती आहे, इतर अ, चे प्रॉडक्ट्स वापरायपेक्षा असे पा प्रॉडक्ट्स वापरून आपलं जास्तीत जास्त उत्पन्न कसं वापर वाढेल शेतकरी, ही शेतकऱ्यांना माझी विनंती आहे. श्री नाना पवार यांच्याशी कॉन्टॅक्ट साधून त्यांच्याकडून आपण आपलं अ, त्यांचं प्रॉडक्ट्स मागवून आणि ते वापरा आणि आपला जास्तीत जास्त फायदा करून घ्या, ही माझी शेत शेतकरी बांधवांना विनंती आहे.